हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आज आईकडचा म्हणजे शेवटचा लास्ट डे वनचा, म्हणजे उद्या धैर्याचे डॅडी आम्हाला घ्यायला येणार आहेत आणि आता आमच्या सुट्ट्या संपल्या आहेत. तर चला आता सुट्टी संपायच्या आधी तुम्हाला मी खाली धैर्य मला नेहमी बोलतो, मम्मी मी खेळायला जातो तर चल ना माझे हे इकडचे नवीन फ्रेंड्स पण दाखव सगळ्यांना. तर म्हणून मग बरं चला आमच्या सोसायटीच्या खाली सगळेजण कसे खेळतात लहान लहान मुलं आणि पूर्ण आजूबाजूचा एरिया कसा आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि आज मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्हाला दाखवते आज मी काय बनवलेलं माहिती आहे. स्पेशली आईसाठी पावभाजी थोडीशी चुरली आहे. नेहमी ती मला मला काही नाही काही खाऊन खायला घालायची, हे बनवून दे ते बनवून दे अशी करत होती. तर आज मी तिला पावभाजी बनवले आणि असं आहे. तर चला आपण खाली जाऊया. तर आता जाते खाली. आताचा हा हा लास्ट ब्लॉग असेल. आईकडच्या सुट्ट्या संपल्या तर चलो. हे एंट्री आणि ही आमची बॅक साईड आहे. आमच्या सोसायटीच्या मागे असं पूर्ण डोंगर आहे बघा, आणि इथे असं मागे झाडं लावलेत, इथे मंदिर आहे आणि हे आमचं बाहेरच्या एरियामध्ये एंट्रीमध्ये अशी आजूबाजूला झाडं लावलेत आणि या साईडला मुलं खेळतात. धैर्याचे सगळे फ्रेंड्स खेळतायत. हा आमच्या इथे हनुमानाचं मंदिर आहे. हनुमानाचं मंदिर आहे. याची मॅच चालू झाली. धैर्य इथे
दोन बॉल झिरो.
धैर्य कुठेही
डी
खेळायला त्याला.
तीन बॉल एक रन अशा प्रकारे.
नील कॅप्टन.
आणि हा दुसरा चार बॉल चार.
अशा प्रकारे धैर्याला कालची कालची न्यू बॅट नाही दाखवली,
आणली नाही, आणतो थोड्या मिनिटं खेळायला.
आणली नाही. कशाला? घरी बड्डे साठी आहे ना ती.
दोन आहे. चार बॉल तीन झालं. चार बॉल तीन.
काय असं घाई
हे उतर रे. अद्वैतनी मुद्दाम रनआउट केलेला आहे.
मुद्दामून केला ना अद्वैत? नाही रे काय
इथे आ. ए
धैर्य आउट झालाय त्यामुळे धैर्य नाराज आहे.
ए थांब रे, इथे आला.
काय केली ते बंद कर पहिले.
दोन बॉल पंधरा.
का?
ए धाव ना अद्वैत, रन होता. दोन बॉल एक.
ठपाक. चलो धैर्य कवारी.
तीन बॉल एक.
आता धैर्य.
हे कवर मार, कवर मार.
नो.
पायाचा पायाचा पुढच्या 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 दर्शन तरी पाय दर्शन तरी पाठी घेतला रे पाय.
पुढच्या लाईनीच आहे, पुढच्या लाईनीच आहे, पुढच्या लाईनीच आहे.
मी पण बघितला, मी पण बघितला. हे थांब,
आगे था.
अरे नो हाय बस
हे थांब रे.
हा चला.
दोन बॉल दोन.
पैर देख.
वाईट.
वाईट बॉल आतून जातोय.
हे रुक ना. हे हा डेड बॉल.
बॉल आहे, बॉल आहे.
बराबर. मी नाचतो
नाचतो का नाचतोय?
हे थांब.
हा चलो.
एक असा तुझा प्लेअर नाचतोय.
हे तीन बॉल दोन.
बॅट पण रेडी आहे.
अबे
चार बॉल दोन. पाच बॉल दोन.
ए विनायक तू अंदर रे.
हे मार ओव्हर तीन झाला.
काय मारत नाही तू काय?
काय यार, फिल्डिंग नाही करत बॅटिंग.
तो ना श्रीश ना, श्रीशला फक्त उभं राहायचं काम आहे.
ओव्हर तीन झाला अद्वैत. ए उदय पीछे रे.
अरे बाबा, मारायचं का नाही बघ. हा आहे गीत आणि तो आहे नील आणि हा आहे आमचा धैर्य.
थांब रे, थांब. तीन बॉल दहा.
लगला.
ए तीन बॉल दहा झाला.
ओले धैर्य, अ अ ले.
चार बॉल पाच टाकतो. ए वंडी ना दर्शन. पाच बारा. ए कृष्णा हात नीचे कर.
व्हेरी गुड धैर्य. अशा प्रकारे बेस्टीत गेलाय बॉल. यो मॅच इथेच संपली आहे आता. बेस्टीमध्ये बॉल गेलाय. विषय फिनिश. अद्वैत काय मुका झाला तो तुझ्याच मुलाने. आता मुलांची क्रिकेट संपलेला आहे आणि सगळ्या मुली मुली आमच्या इकडच्या सगळ्या मुली आल्या आहेत लगोरी खेळायला आणि आता त्यांच्याबरोबर मीही खेळते लगोरी.
आता ब्लॉग संपलेला आहे, उद्या
आणि ह्या मुली कमी, माझे स्टुडंट जास्त आहेत. ही रिद्धी, ही दीक्षा आणि तिथून येते ती भैरवी. आणि ही भैरवी छान मेहंदी काढते, तुम्हाला नंतर दाखवेन. भैरवी हाय, ए हाय करा. ह्या सगळ्या छान डान्सर्स आहेत कारण त्या माझ्याकडे शिकल्यात. मी आता न्यू मेंबर ऍड झालाय, कृपा. कृपा हाय कर. आणि आमची श्रुती, देविका's फ्रेंड, श्रुतीचा भाऊ आता उठलाय झोपून.
नाही, तो रडतोय दुपारपासून.
तेव्हाच नाहीये. चला मग चालू करा तुम्ही. चालू फुटली का नाही? फुटणार आहे.
वाव, झालं. नालायक. अशा प्रकारे लगोरी फुटली आहे आणि अर्ध्या तिथे लाव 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 ये लाव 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 लगोरी. ये झाली त्यांची लगोरी. हा लगोरी
अईला थोडा वाचला.
अरे यार,
याच प्रकारे शोभामध्ये आलेले आहेत पिक्चरच्या.
असं मारतात का रे?
आता फुटलेच पाहिजे श्रद्धा.
हा. आता मारा कोणीतरी. फोडता का? फुटली का पाहिजे ना भाई?
अरे यार.
ए मा लाव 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 लाव. ए नाही लागली, नाही लागली, नाही लागली, नाही लागली, नाही लागली. ए, झाली झाली झाली. श्रद्धाताई वर्सेस त्यांचा लहान पोरगा आणि नाही लागलेली आहे या प्रकारे. चिटिंग केली आहे, चिटिंग केली आहे, चिटिंग केली आहे, चिटिंग केली आहे यांनी.
अलाउडच नाहीये. नाही नाही, तू तू आम्ही जेव्हा लगोरी लावतो तेव्हा तू अशी नाही करू शकत.
थांब आता नीट लावून दे.
कुकिंग सोबत ह्याच प्रकारे डान्स सोबत लगोरीची पण प्रॅक्टिस चालू आहे इथे.
येस, आणि आम्ही आता रील्स करतो. त्यांचं काय चाललंय हो? मुलं लहान आहेत, त्यामुळे मुलांना समजून घ्या. आता तुम्ही खेळा. तर आमची छोटी छोटीशी रील्स झालेली आहे आणि आम्ही मस्तपैकी लगोरी खेळत होतो. आजचा दिवस हा माझा म्हणजे आम्ही बिल्डिंग खा मी बोललेली होती सोसायटीच्या खाली आल्यावर मुलं खेळतात, ते तुम्हाला मी दाखवेनच. आणि अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कळलं? बाय.